नमस्कार, मी सौरभ नाईक, आपण पाहताय tv9 marathi. सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आणि आता या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. औरंगाबादच्या हर्सूल कारागृहात एका युवकाचा मृत्यू झालेला आहे आणि योगेश राठोड असं या मृत युवकाचं नाव आहे. योगेशचा मारहाणीत मृत्यू झाल्याचा त्यांच्या नातेवाईकांचा आरोप आहे आणि बेशुद्ध अवस्थेत हा योगेश आढळला होता. सध्याच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते औरंगाबादमधून. औरंगाबादच्या हर्सूल कारागृहात एका युवकाचा मृत्यू झाला आणि योगेश राठोड असं त्या मृत युवकाचं नाव आहे. आपले प्रतिनिधी अमित फुटाणे आपल्या सोबत आहेत. अमित, काय सांगाल याबद्दल अधिक? योगेशचा मारहाणीत मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे.
सौरभ, योगेश हा हर्सुल कारागृहामध्ये बेशुद्ध अवस्थेत सापडला होता आणि ज्यावेळेस त्याला घाटी रुग्णालयात दाखल केलं त्याचे नातेवाईक तिथं आले आणि त्यावेळेस योगेशच्या शरीरावर काही जखमा आढळून आल्या आणि त्या जखमांमुळे याला मारहाण झाल्याचा संशय हा नातेवाईकांना इतकंच नाही तर ज्यावेळेस तो रुग्णालयात दाखल झाला होता त्यावेळापासून तो कोमात होता. जवळपास दीड दिवस तो कोमात होता आणि काल रात्री त्याची प्राणज्योत मावळलेली. त्यामुळे आता नागरिक संतप्त झालेले आहेत आणि त्यांनी एकच मागणी केलेली की एक शवविच्छेदन अहवालामध्ये जो योग्य रिपोर्ट येईल त्यानुसार ही कारवाई करावी, कारण योगेशच्या शरीरावर जखमा आहेत आणि जखमा बेशुद्ध पडल्यावर होत नाही तर त्याला मारहाण झाल्यावर होतात.
हम्म
म्हणून नातेवाईकांनी आता मृतदेह देखील ताब्यात घ्यायला नकार दिलेला आहे. एकंदरीत घाटीत परिस्थिती बघता पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. मात्र संशयास्पद मृत्यू झाल्याने निश्चित नातेवाईकांमध्ये रोषाचं वातावरण दिसून येत आहे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद अमित आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.